नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एकोणतीस जुलै रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. या बाजारामध्ये जास्त करून गावरान माळवी जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार असे किमतीच्या आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. जर काही कमी किमतीच्या राहिल्या तर त्या सुद्धा आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इकडं आता काही दोंडाईचा साईड दोंडाईचा गावाचे व्यापारी आलेले असतात. इकडं पुढे काही व्यापाऱ्यांचे बैल आहेत, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा मित्रांनो, ही जोडी बघा तुम्ही. आता आता हे आहेत दोंडाईचाचे व्यापारी, तर त्यांच्याकडे नेहमी जोडे असतात. हे बघा, मोठी जोड आलेली, एकदम तयार जोडी त्यांच्याकडं. भाऊ, काय किंमत आहे या जोडीची?
यांचे एकसठ आहे.
एकसष्ट हजार रुपये. चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला झोपून पैसे.
सर्व कामाला झोपून पैसे. तर बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये किंमत आहे जोडीची. सर्व कामाचे बोली राहील. दोंडाईचा गावाचे व्यापारी आहेत. दोंडाईचा मध्ये त्यांची दावण असते. ही एक जोडी आहे, समोर एक जोडी आहे, दोन जोडी आणलेले आहे त्यांनी. हे बघा, समोरची एक जोडी आहे. अशा दोन जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी बाजारामध्ये. नेहमी बैल असतात त्यांच्याकडं. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे, तर तुम्ही संपर्क करा. बाबा, काय किंमत आहे जोडीची?
तिच्या इथे पंचेचाळीस, तिथे याचे पंचेचाळीस, यांचे पस्तीस.
हिचे हिचे पंचेचाळीस आणि यांचे यांचे पस्तीस. तर बघा मित्रांनो, फक्त पस्तीस हजार रुपये किंमत आहे जोडीची. हिचे पस्तीस आहे आणि तिचे पंचेचाळीस हजार आहे. कोण गावचे बाबा तुम्ही?
आम्ही लोहगाव तालुका, शिंदखेडा तालुका.
लोहगाव, शिंदखेडा तालुका. हिचे पस्तीस.
हो.
काही कमी होईल का फायनली?
हा, नाही, फायनल आहे पस्तीस चाळीस सांगायचे, पस्तीस घ्यायचे.
थोडंफार. चाळीस सांगायचे, पस्तीसला द्यायचे.
हो हो. तिथे आता याचे पन्नास सांगायचे, पंचेचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस द्यायचे.
आणि हिचे पन्नास सांगायचे, पंचेचाळीसला द्यायचे का? बरोबर. काय ना बाबा तुमचं?
आमच्या गाबा दाबा.
नंबर आहे का मोबाईल नंबर?
हो, आहे ना, आहे.
बोला बोला.
पंच्याऐंशी तीस सत्याऐंशी सत्तर बहात्तर.
हां, व्यापार आहे का आपला?
हो, आपला व्यापार आहे. शेतकरी मग.
अं, चालू आहे का कामाला हे?
हो, अवताला गाड्याला चालतात.
अवताला आणि गाड्याला चालू आहे. तर बघा मित्रांनो, अवताला आणि गाड्याला चालू आहे. जर तुम्हाला कमी किमतीमध्ये जोड पाहिजे असेल तरी असणार आहे पस्तीस हजार रुपयामध्ये आणि पंचेचाळीस हजार रुपयामध्ये आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क वगैरे तुम्ही करू शकता त्यांच्याशी. बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे इथं. बघा मित्रांनो, आता या, या जोडीचा लाईव्ह व्यवहार झालेला आहे. अखिल दादा आणि जमील दादा यांनी ही जोड दिलेली आहे. हे बघा, तर जमीनला व्यवहार झालेला आहे का?
झालेला आहे, झालेला.
कसा झालेला आहे व्यवहार वगैरे?
हे पंचेचाळीसला दिले फक्त.
आपण पंचेचाळीस हजारला दिलेली आहे का? बरोबर.
हे वडकीचे होते ना घरचे माणसं, त्याच्यामुळे दिले, दुसऱ्याला नाही दिले द्यायचे होते.
कुठले हो तुम्ही?
रानमाळा.
रानमाड्याचे. काय नाव तुमचं?
दत्तात्रय देवाजी गावडे.
असं आहे का? बरोबर. काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
मार्के पैशाची गॅरंटी दिली.
मार्के पैशाची गॅरंटी दिलेली आहे, एकदम हिशोबात दिलेली आपण जोड.
पाच हजार पाचशे.
बरोबर.
हे आमचे खेड्याचे काका आहे, ते फक्त भेटाय म्हणून आलेले आज बाजारात भेटायला आलेले,
तर हां हां असं आहे का? आणि बरोबर बरोबर. प्रेम संबंधातून भेटायला आलेले आहे.
हे ना गफूर दादा
भेटायला आलेले.
हां हां
यांची इथं दावण आहे आणि गफूर दादांची जी परंपरा आहे, गफूर दादा गेल्यानंतर अखिल दादा आणि जमील दादा हे चालवत आहेत, कारण शेतकरी पर गफूर दादाचे ओळखीचे असतात, त्याच्यामुळे त्यांना हजार पाचशे दोन हजार कमी करून पण त्यांना परत जाऊ देत नाही आणि एक रुपया शंभर रुपयावर बैल देऊन देतात.
बरोबर. हम्म हम्म बरोबर बरोबर आहे, बरोबर. बरोबर बरोबर. हां हां बरोबर बरोबर. हां हां
बैल चालल्यानंतर पैसे घ्यायला येतात ते, एवढी गॅरंटी देतात ते.
बरोबर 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 बरोबर.
आणि चांगले दोघं मुलं बापाचं नाव कमवत आहेत बुवा मार्केटवर.
नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
त्याच्या माग माझा हात आहे.
हा
आपण बी मोठा हात आहे, काकांचा हात आहे, सगळं मंडळीचा हात आहे समजून त्याच्यामध्ये.
सगळ्यांचा हात आहे म्हणून आपण चालू आहे सर्व.
हो, तसं आपलं वागणं चांगलं आहे, त्याच्यामुळे सगळे लोक जवळ येतात
हा
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
बा, असा विषय. आता फक्त भेटा म्हणून आले काका आम्हाला तिथून खेड्याहून, काही काम नसताना इथं आलेले.
तर बघा मित्रांनो, अरे वा,
चला भाऊ, मुलांचं काय चालू आहे नाही चालू आहे असं.
नाही तर प्रेम संबंध आहे तरच माणूस येतो, खरी गोष्ट आहे.
चांगला पोरं आहे ते. मान्य गाडी
तर बघा मित्रांनो, या जोडचा व्यवहार झालेला आहे. पंचेचाळीस हजाराला दिलेली, एकदम हिशोबात जोड दिलेली आहे. अं, तर बघा मित्रांनो, हे पण या दोन्ही दोन्ही जोड्या का आपल्या?
हो, दोघं जोडे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जोड बघा तुम्ही
ये याई आहे ना मोडी याई.
कशी दादाला ही जोडी.
करता ते ते एक लाख वीस हजार सांगायला आहे, पंच्याण्णवला मागताय बैल, एक लाख शेंडी लागली तर देऊन टाकू.
एक करदा ते एक वीस सांगायला आहे, पंच्याण्णवला मागू राहिले. बरं बरं बरं.
ते एकाहत्तर हजाराचे बैल आहे फक्त, फक्त एकाहत्तरला द्यायचे आहे बैल, कोणी बी एकाहत्तरला.
फक्त एकाहत्तर हजार रुपयाला. बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपयाला जोड दे.
तुमचे चॅनल तुमचे चॅनल तो आले वरचे हजार बी कमी करून मग सत्तरला देऊन टाकू.
तर बघा मित्रांनो, चॅनलतर्फे आले तर हजार रुपये कमी, सत्तर हजार रुपयाला जोड मिळणार आहे. ही एक जोड आहे आणि समोरचे एक दोन आहेत. दोन जोड्या आहेत त्यांच्याकडं, खात्रीच्या आणि गॅरंटीच्या जोड्या त्यांच्याकडं मिळत असतात. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल नक्की संपर्क करा. जापी शिरडाणाचे व्यापारी आहेत, प्रसिद्ध असे व्यापारी आहेत. हे बघा. तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाच्या बाजाराचे व्यापारी आहेत नितीन भाऊ निकम. तर यांच्याकडं नेहमी जोड्या असतात. आज पण त्यांच्याकडं सात पाच सात बैल आहेत. हे बघा, बैल बघू शकता तुम्ही, एक जोडी आहे. नितीन भाऊ, या जोडीची काय सांगायची किंमत?
पंचावन्न हजार.
यांचे पंचावन्न सांगायची. चालू आहे सर का मला गॅरंटी राहील आपल्याकडून? बरं, आम्हाला सिंगल आहे का?
हा, सिंगल.
ते सिंगलची किती? त्याचे बत्तीस आहे. या जोडीची साठ आणि याची पंचावन्न.
साठ. पंचावन्न.
तर बघा, याच्यामध्ये कमी होईल.
तर बघा मित्रांनो, सगळ्या बैलांमध्ये कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे, दोनाच्या कडचे राहणार आहेत ते. तर आपण व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे तुम्हाला, जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या नक्की संपर्क करा. सर्वांची गॅरंटी राहील, तुम्हाला हाकलून पैसे असतात तिथं झुपून दाखवले जाईल ते बैल वगैरे. हे बघा, डायरेक्ट चालू आहे सर्व कामाला. मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे टिंगू शेटच्या दावणीला. तर बैल वगैरे बघा.
मैंने कहा देखो बात सुन ले, पंचावन छप्पन सत्तावन किया क्या मैंने किया का मैंने इतना बोल, मेरे को जान दे, वैसा होगा तो बोल, नहीं नहीं बस राजू चला डायरेक्ट साठ हजार बोल रहे मला तर
तर तर बघा मित्रांनो, साठ हजार रुपयाला जोडीला मागणी मागणी लागलेली आहे साठ हजार रुपयाला. हे बघा,
मागून आले ते.
साठ हजार मागू राहिले.
जाऊ दे दिले.
किती दिले हो हे? बासष्टला दिले का?
दिले दिले, जाऊ दे आज सोराटे फक्त.
दिले का? सोरट. तर बघा मित्रांनो, बासष्ट हजार रुपये. हा, पासष्टला दिले का? बरं बरं. तर बैल वगैरे बघा तुम्ही.
और रस्सिया लेके जा, रस्से उसके ना बन
जर तुम्हाला बैल खरेदी करायचं असतील तर दर मंगळवारी त्यांची दावण असते.
लाएगा भाई,
याचे किती
लगेच लेके जाओ, तुम्हाला कुछ नहीं.
अरे वो कितना मांगेंगे, बहुत ही मांगेंगे हो.
हे सांगायचे पंचेचाळीस झालं.
सांगायचे?
हो, चालू टायरला झोपून देऊ.
पंचेचाळीस. चालू टायर गाडीची गॅरंटी राहील.
हो,
बरं, यांचे एक चार दहा सहा दहा पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याऐंशी सांगायचे,
हे चार दहा सहा ते पंच्याऐंशी हजार सांगायचे. हो, यांची बी पंच्याऐंशी सांगायचे. हो, पंचावन्न नागुरीचे सांगायचे. हो, पस्तीस ला मागून राहिले त्याला.
पंचावन्न सांगायचे, पस्तीसला मागू राहिले का?
फायनल एकावन्न हजार सांगितले.
फायनल एकावन्न सांगितलेले आणि दिली घर घर सारखे त्यामुळे दिली आपण.
हो, हे दिले, जाऊ द्या, घर घर सारखे देऊन दिले त्यांना.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा तुम्ही टिंगू शेटची.